नमस्कार. यावर्षी शारदीय नवरात्री उत्सव गुरुवारपासून चालू होणार आहे आणि तीन तारखेला गुरुवारीच घटस्थापना होणार आहे आणि ती एकदम आपण साध्या पद्धतीने कशी करायची हेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अनेक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते, पण काही ठिकाणी कॉमनली म्हणजे काही ठिकाणी घट बसवतात, काही ठिकाणी नाही बसवत. तर साधी पद्धत तर आहे एक, पहिल्यांदा सगळ्यात पहिले एक पाट किंवा चौरंगावरती लालच वस्त्र अंथरायचं, दुसरं कोणतेही अंथरायचं नाही शक्यतो पूजेसाठी. लालच वस्त्र देवीला आवडतं, त्यामुळे लाल वस्त्र ठेवून घ्यायचं आणि मग त्याच्यावरती थोडेसे तांदूळ ठेवून घ्यायचे आणि तामण किंवा मग काही ठिकाणी पत्रावळी किंवा ताट वापरतात आणि त्या ताटामध्ये माती टाकून घ्यायची आणि त्याच्यामध्ये सात किंवा पाच प्रकारचे धान्य जे आहे तर ते धान्य पसरवून घ्यायचे आणि हे धान्य जे आहे तर ते शक्यतो अखंडच घ्यायचे असतात. तर हे तर सगळ्यांना माहीतच असेलच. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो आपण कलश स्थापन करणार आहे तर त्या कलशामध्ये पैसा म्हणजेच एखादं नाणं टाकायचं आहे, सुपारी, मोती आणि दुर्वा, फुल हे सगळं या आपल्याला कलशामध्येच वाहून घ्यायचं आहे आधीच पाण्या. तर काही ठिकाणी कलश हा मातीचा वापरतात, काही ठिकाणी धातूचा वापरतात. तर त्या मग कलशाला धागा पंचरंगी जो आहे तर तोही बांधून घ्यायचा आहे आणि त्यानंतर विड्याची पानं किंवा आंब्याची जी पानं आहेत तर ती पाच ठेवून असं त्याच्यावरती नारळ नारळ जो आहे तर तो ठेवून घ्यायचा आहे. आणि मुहूर्त बघा सकाळी, आणि ही अगदी साधी आणि सोपी एकदम सगळ्यांना म्हणजे करता येणारी अशी पद्धत आहे. त्याच्यानंतर आपण इथं गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर तीही ठेवून पूजा करू शकतो, नसेल तर इथं सुपारीच गणपती बाप्पा समजून असं विड्याच्या पानावरती ठेवून पूजा करून घ्यायची. आणि पूजेचा मुहूर्त किती आहे तर सकाळचा मुहूर्त आहे पहाटे सकाळी सव्वा सहा ते सात बावीसपर्यंतचा मुहूर्त आहे. तर या काळात आपण कधीही घटस्थापना करू शकतो. तर या या काळात नाही शक्य झालं तर अभिजीत मुहूर्तामध्ये पण आपण घटस्थापना करू शकतो. दुपारी पावणे बारा ते साडेबारापर्यंत हा मुहूर्त आहे. तर या काळात तर साडेबारापर्यंत तरी आपण ॲटलिस्ट क घटस्थापना सकाळपासून केलीच पाहिजे. जरी सकाळचा मुहूर्त किंवा अभिजीत मुहूर्तावरती नाही जमला पण बारापर्यंत शक्यतो घटस्थापना करून घ्यायची, कारण घट जे आहेत तर सकाळीच लवकर स्थापन केलेले चांगले असतात. तर त्याच्यानंतर काही ठिकाणी घटस्थापना करत नाहीत, म्हणजे मंगल कलशच फक्त स्थापन करतात, माती वगैरे त्याच्यामध्ये धान्य वगैरे पेरत नाही, फक्त कलशाचीच पूजा करतात. तर आमच्या इकडं माहेरी पण तसंच प्रथा आहे, घटस्थापना होत नाही, फक्त कलशाचीच पूजा केली जाते. तर काही ठिकाणी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे, तर ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार घटस्थापना करावी.
पण मंगल कलशामध्ये ज्या वस्तू मी सुरुवातीला सांगितल्या त्या प त्या मात्र ठेवल्याच पाहिजेत आणि आपण मंग मनोभावे कोणतीही पूजा केलेली देवापर्यंत नक्की पोहोचते. तर आता नऊ दिवस शक्यतो जे घट बसवतात तर ते मंदिरासमोरच बसवतात आणि नऊ दिवस देवीला जे आहे तर या म्हणजे या घटांनाच देवी देवी माता समजलं जातं. तर यांना या मुखवट्यांना वेगवेगळा शृंगारही केला जातो आणि नऊ दिवस वेगवेगळ्या माळाही अर्पण केल्या जातात फुलांच्या, पानांच्या. तर पहिल्या दिवशी जी माळ असते तर ते आमच्या इकडं फळांची माळ असते आणि त्या देठांनाच फक्त दोरे बांधून अशी ती माळ बनवायची असते. तर कलशाला आपण मुखवटा वगैरे घालून देवी आईंना दागिने वगैरे घालून छान शृंगार वगैरे करू शकतो. तर आपापल्या पद् पद्धतीप्रमाणे प्र प्रथेप्रमाणे आपण मंगल कलश वगैरे बसवायचा आहे आणि नवरात्रीची पूजा करायची आहे. आणि ग घटस्थापना ज्यांच्या पण घरात होते, स्पेशली नवरात्रीत सगळेच घर वगैरे सगळं स्वच्छ करून घेतात, कपडे वगैरे जेही आहे तर ते घर आपलं पूर्ण स्वच्छ करून गोमूत्रानं पूर्ण सगळं साफ वगैरे करून घेतलंच पाहिजे. ज्यांचा पण कोणाचा उपवास आहे ते नऊ दिवस चप्पल वगैरे घालत नाही, हे तर खूप बेसिक नियम आहेत, तर ते तर सगळ्यांना माहीतच असतात. आणि त्यांचा बिछाना वगैरे पण वेगवेगळा केला जातो. तर हे खूप महत्त्वाचे नियम आहेत. आणि जर स्त्रिया असतील तर नऊ दिवसामध्ये देवीला आपण जो आपला घरचा अखंड दिवा असतो तर त्याला वात वगैरे बघ बघावी लागते. त्यामुळं जेव्हा आपण आपण कधी वॉशरूमला वगैरे जातो तर तेव्हा प्रत्येक वेळी पाणी वगैरे घेतलं पाहिजे, पाय वगैरे स्वच्छ धुतले पाहिजे, हा खूप महत्त्वाचा नियम आहे. सगळ्यांना माहीत असेलच, पण तरीही मी सांगितलं. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा.